नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. M C C all India quota, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे पंधरा टक्के, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर एम्स, जिपमर, सेंट्रल युनिव्हर्सिटी यांचा समावेश असतो. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र स्टेट कोटा, महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट. पहिल्या राऊंड M B B S, B D S दोन्हीकडचाही result declare झालेला आहे. जॉईनिंगची प्रोसेस चालू आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना तीन ऑप्शन मिळत आहेत. पहिला आहे फ्री एक्झिट, दुसरा आहे होल्ड, त्याच्यानंतर फायनल ॲडमिशन. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये होल्ड केल्यानंतर विद्यार्थ्यांना कशा प्रकारच्या रिसिप्ट मिळतात, त्याचबरोबर फायनल ॲडमिशन घेतल्यानंतर कॉलेजकडून विद्यार्थ्यांना कशा प्रकारे रिसिप्ट मिळतात, त्याचबरोबर आपण होल्ड केलं आहे किंवा फायनल ॲडमिशन घेतलं हे विद्यार्थी कशावरून ओळखू शकतात, या संदर्भात डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं कट ऑफ मंत्र ॲप आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. मूळ विषयाला आपण सुरुवात करूयात. Reporting and joining process. Reporting आणि जॉईनिंगला बरेचसे विद्यार्थी आता त्या ठिकाणी जात आहेत. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, असे विद्यार्थी आता त्या ठिकाणी कॉलेजला पोहोचायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळं जे काही डिसिजन असेल, कॉलेजला होल्ड करणे किंवा ज्याला आपण अपग्रेडेशनसाठी जाणे असं म्हणतो, काही विद्यार्थी तो पर्याय निवडत आहेत, काही विद्यार्थी फायनल ॲडमिशन निवडत आहेत. या दोन्ही विद्यार्थ्यांनी आपलं होल्ड झालं आहे का फायनल ॲडमिशन झालं हे कसं ओळखायचं, कशा प्रकारच्या रिसिप्ट कॉलेजकडून विद्यार्थ्यांना मिळत आहेत, याविषयी आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात M C C all India quota. या प्रोसेसद्वारे संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीच्या सीट, त्याचबरोबर एम्स, जिपमर आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज यांच्या सीट या ठिकाणी भरल्या जातात. M B B S, B D एसच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, म्हणजेच कॉलेज अलॉट झालेलं आहे पहिल्याच राऊंडला. काही विद्यार्थ्यांनी कॉलेजला फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे. मिळालेलं कॉलेज विद्यार्थी पूर्ण सॅटिस्फाईड होते, फायनल ॲडमिशन घेतलं आहे. काही विद्यार्थ्यांनी कॉलेजला होल्ड करून याच्यापेक्षा बेटर कॉलेजच्या शोधात पुढचे दोन राऊंड विद्यार्थ्यां करण्याचा मानस आहे. तर दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना कॉलेजला गेल्यानंतर, रिपोर्टिंग झाल्यानंतर कशा प्रकारची व्हेरिफिकेशन जी काही स्लिप आहे किंवा जी स्लिप आहे कशा प्रकारे दिली जाते, तर ही एम सी सीची आहे. अशा प्रकारची विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी रिपोर्टिंग झाल्यानंतर अशा प्रकारची एक स्लिप विद्यार्थ्यांना मिळते. आता हा एका विद्यार्थ्याचा व्हेरिफिकेशन स्लिप आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो गेला, त्या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस केली, परंतु डिसिजन काय घेतलंय तर त्या ठिकाणी यांनी इथे खाली दिलेलं आहे एम सी सीला. तर या विद्यार्थ्यांनी कॉलेज होल्ड केलेलं आहे.
किंवा अपग्रेडेशनला टाकलेलं आहे, तर या ठिकाणी काय लिहून आलेलं आहे त्या विद्यार्थ्याच्या रिसिप्टवर, तर बघू शकता, Yes, candidate wants to participate in next round of counselling. म्हणजेच एम सी सीमध्ये जर तुम्हाला एम सी सीमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये कॉलेज मिळाला असेल आणि तुम्ही ते कॉलेज होल्ड किंवा अपग्रेडेशनसाठी पुढच्या राऊंडला जाऊ इच्छित असाल, तर तुमच्या रिसिप्टवर असं लिहिलेलं असणं गरजेचं आहे, Yes, candidate want to participate in next round. आणि एम सी सीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे, म्हणजेच पुढं त्यांना पार्टिसिपेट करायचं नाही, मिळालेलं कॉलेजच फायनल करायचं असेल, तर त्यांच्या रिसिप्टवर काय लिहिलेलं असणं गरजेचं आहे? इथे No, candidate do not wants to participate in next round of counselling. हे झालं एम सी सीचं. त्याच्यानंतर स्टेट कोट्याचं बघूया. महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे. आता या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी फायनल ॲडमिशन घेतलं असेल, तर महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटद्वारे जी रिसिप्ट दिली जाते त्याच्यावर कशा प्रकारचा उल्लेख असतो, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी कॉलेज होल्ड किंवा अपग्रेडेशनला टाकला असेल तर त्याच्यावर कशा प्रकारचा उल्लेख असतो, दोन्ही गोष्टी समजून घेऊयात. पहिले तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये विद्यार्थ्याचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो. कॉलेज स्टेटस, कुठलं कॉलेज आहे, व्ही एन मेडिकल कॉलेज यवतमाळ आहे, उदाहरणार्थ हे घेतलेलं आहे आपण. राऊंड लिहिलेला आहे एक, ऑल इंडिया रँक येते आपली. त्याच्यानंतर faculty M B B S, status काय आहे त्या विद्यार्थ्यांचं, म्हणजे कॉलेजला विद्यार्थ्यांनी कोणती प्रक्रिया केली आहे, तर विद्यार्थी जॉईन झालेला आहे, म्हणजेच दिलेल्या वेळेत तो विद्यार्थी त्या ठिकाणी रिपोर्टिंगला पोहोचलेला आहे. रिटेन म्हणजे फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे का, तर नाही घेतलं, फक्त तो विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स, डी डी जो काही आहे तो दिलेला आहे आणि विद्यार्थी अपग्रेडेशनला गेलेला आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये कॉलेज मिळाल्यानंतर फायनल ॲडमिशन घेतला असेल तर त्यांना रिटेनच्या जागी यस असं लिहून येतं, रिटेन यस. परंतु ज्यांनी कॉलेज होल्ड केलंय महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेला, तर त्यांना रिटेनमध्ये नो लिहून येत आहे आणि जॉईन स्टेटस जॉईनला जॉईन अशा प्रकारे लिहून येत आहे. आणि अशा प्रकारची रिसिप्ट सुद्धा दिली जाते, याच्यावर सुद्धा डिटेल दिले जातं. वर कॉलेजचं नाव येतं, मग इथे आपलं संपूर्ण पर्सनल डिटेल येतात आणि त्याच्यानंतर आपण बघू शकता की खाली एक बॉक्स महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. स्टेटस, विद्यार्थी कॉलेजला पोहोचलाय का, येस. डॉक्युमेंट दिलेत का, येस. डी डी दिलाय का, दिलाय. म्हणजे जॉईन केलंय म्हणजे या विद्यार्थ्यांनी कॉलेज केलेलं आहे होल्ड, किंवा हा विद्यार्थी पुढच्या राऊंडला अपग्रेडेशनला जाण्यास इच्छुक आहे.
Retain no. Retain no म्हणजे या विद्यार्थ्यांनी फायनल ॲडमिशन केलेलं नाही, पुढचा राऊंड हा विद्यार्थी करणार आहे. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला मिळालेल्या कॉलेजलाच फायनल ॲडमिशन घेतलं असेल तर त्यांचं काय काय जॉईन यस येईल आणि रिटेनला सुद्धा यस येईल, कॅन्सल नो येईल, म्हणजेच कॅन्सल त्यांनी केलेलं नाही. आता कॅन्सल कोणासाठी ऑप्शन येईल? एखादा विद्यार्थी कॉलेजला त्या ठिकाणी पोहोचलेला आहे परंतु त्या ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये काही त्रुटी निघाल्यामुळे त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॉलेजने घेतलं नाही, कॅन्सल केलं असेल तर या ठिकाणी कॅन्सल यस येऊन त्याचबरोबर या ठिकाणी रिमार्क सुद्धा येतो की त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन कोणत्या कारणामुळे कॉलेजनी कॅन्सल केलेलं आहे. रिमार्कचा सुद्धा बॉक्स त्या ठिकाणी खाली दिला जातो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना होल्ड आणि अपग्रेडेशन आहे त्याचबरोबर ॲडमिशन आहे हे कशावर ओळखायचं तर सी ई टी सेलचा मेसेज सुद्धा येतो आणि कॉलेजकडून अशा प्रकारची रिसिप्ट सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला ती अधिक अधिक कामाला त्या ठिकाणी येऊ शकते. हे जे आहे कॉलेजचं रिपोर्ट कार्ड, जे काही येईल तुम्ही होल्ड करा किंवा फायनल ॲडमिशन करा, याला सुद्धा आपल्या फाईलला एकदम व्यवस्थित जतन करून ठेवायचं आहे. अगदी शेवटपर्यंत याच्यासुद्धा प्रिंट काढून ठेवायच्यात. हे सुद्धा तुम्हाला पुढे स्कॉलरशिप फॉर्म वगैरे भरताना त्या ठिकाणी मागितलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे हे जे काही स्टेटस आहेत सगळे आता इथून पुढे येणाऱ्या प्रिंट विद्यार्थ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी जतन करून ठेवायचं आहे. आता काही विद्यार्थी आहे ज्यांना एम सी सी आणि महाराष्ट्रामध्ये कॉलेज मिळालेलं आहे परंतु त्या विद्यार्थ्याला कॉलेजला ते विद्यार्थी गेलेच नाहीत किंवा त्यांनी जॉईनच केलं नाही, फ्री एक्झिट घ्यायचं आहे, म्हणजे अगदी घरी बसून त्यांना फ्री एक्झिट घ्यायचं आहे. अशा विद्यार्थ्यांना तिथे कॉलेजला जाऊन जॉईन करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. ते घरी बसले किंवा शेवटच्या डेटपर्यंत कॉलेजला पोहोचले नाही तरी त्यांचं फ्री एक्झिट होणार आहे. सी ई टी सेलकडून शेवटच्या दिवशी त्यांना तशा प्रकारचा मेसेज येतो की तुम्ही या ठिकाणी जे आहे कॅन्सलच्या ठिकाणी यस केलेला आहे आणि तुमचं फ्री एक्झिट झालेलं आहे. एम सी सीच्या बाबतीत तशा प्रकारचे मेसेजेस येताना पाहायला मिळत नाही. जर तुम्ही रिपोर्टिंग डेटच्या नंतर किंवा रिपोर्टिंग डेट येईपर्यंत कॉलेजला पोहोचलेच नाही तर तुमचं ऑटोमॅटिक फ्री एक्झिट त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या काही रिसिप्ट आहेत ह्या सुद्धा आपल्यासाठी पुढील प्रक्रियेसाठी महत्त्वाच्या ठरणार आहेत. एवढाच एक महत्त्वाचा विषय तुमच्यासोबत डिस्कस करण्यासाठी आलेलो होतो. संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे मिळणारच आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.